हिरवा शालू पांघरलेला आणि निसर्ग सौंदर्यानं नटलेला अकोले तालुका. या अकोले तालुक्याला पर्यटनाचं छोटं काश्मीर म्हणून सुद्धा ओळखतात. श्रावणात दाट धुकं, ऊन पावसाचा खेळ, इंद्रधनुष्य, पांढरे शुभ्र धबधबे, थंडगार वारा यांची जणू पर्वणीच पाहायला मिळते. अकोले राजूर रोडवर विठे घाटात असणारा चोहोंडी धबधब्यापासून या पर्यटनाला सुरुवात होते. उंचावरून पडणारं पाणी, रिमझिम पाऊस आणि हिरवाईनं नटलेले डोंगर मनाला जसं काही मोहून जातात.
पर्यटनाची खाण म्हणून ओळख असलेला अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुका. आता माझ्या पाठीमागे हा जो काय तुम्ही धबधबा बघतायत हा कोल्हारगुटी राज्य मार्गावरील म्हणजेच अकोले आणि राजूर याच्यामध्ये जो काही विठा घाट आहे त्या परिसरातील हा चोहोंडी धबधबा आहे आणि या ठिकाणी अ, स- पर्यटकांची सुरुवात होती या पहिल्या धबधब्यापासून आणि इथंच या ठिकाणी प्रचंड गर्दी देखील होत असते आणि अनेक पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी येऊन आनंद या ठिकाणी घेत असतात. अ, पर्यटकांना सर्वांना एकच विनंती आहे, आपण अकोले तालुक्यामध्ये जर येत असेल तर या अ, धबधब्याचा पहिला या ठिकाणचा आनंद घ्या आणि नंतर इथून पुढे अ, राजूर असेल, नंतर रंधा धबधबा असेल आणि भंडारदरा परिसर असेल, त्या परिसरामध्ये ते असे हजारो धबधबे आपल्याला पाहायला मिळतील.
लाखो पर्यटक या ठिकाणी आपसूक गाडी थांबवून धबधब्याखाली येऊन सेल्फी घेतात, फोटो काढतात, रील्स काढतात आणि आनंद लुटतात. तुम्हालाही निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्यायचा आहे तर एकदा अकोले तालुक्याला जरूर या. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा. स्वर्ग हा नवा.